नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी Bhagwat Patil तुम्हाला आज घरी बसल्या उद्यम रजिस्ट्रेशन कसे करायचे तेही पाच ते सात मिनिटात हे सांगणार आहे. तर सर्वप्रथम उद्यम रजिस्ट्रेशन असे गुगलवर सर्च केल्यानंतर ई उद्यमची वेबसाईट दिसेल, तिथे उद्यम रजिस्ट्रेशन पोर्टलवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बेसिक माहिती विचारली जाईल, जशी की तुमचे नाव, mobile number, email I D, तुमच्या व्यवसायाचे नाव. त्यानंतर तुमचा व्यवसाय कोणत्या प्रकारचा आहे तोच प्रकार निवडायचा आहे, जसे की सर्व्हिस म्हणजे सेवा, प्रक्रिया म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग किंवा प्रायव्हेट लिमिटेड आणि ट्रस्ट. इतर काही प्रकार यात आहेत, त्यापैकी एक निवडायचा आहे. जीएसटी असेल तर येस करा व जीएसटी नंबर टाका. जीएसटी नसेल तर नो करा. आणि त्याखाली तुमच्या व्यवसायाचा पूर्ण पत्ता, पिनकोड टाकायचा आहे. आणि शेवटचे तुमच्या व्यवसायाचे मुख्य कार्य काय आहे ते निवडायचे आहे, जसे की सेवा, प्रक्रिया म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग का ट्रेडिंग यापैकी एक निवडायचे आहे. तुम्हाला सर्व अटी आणि शर्ती मान्य आहेत म्हणून येथे टिक करून व्हॅलिडेट वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही भरलेली पूर्ण माहिती तपासून पडताळून घ्या आणि पेमेंट पूर्ण करण्यासाठी खाली कंप्लीट पेमेंट वर क्लिक करा. येथे तुम्ही यूपीआय द्वारे, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड तसेच नेटबँकिंग किंवा वॉलेटच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. यानंतर तुम्हाला तुमचे उद्यम रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र मिळून जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जवळच्या उद्योजकाला हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.